सुलभ आणि ठराविक कालमर्यादेत नागरिकांना सेवा उपलब्ध व्हाव्यात यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातील अर्थात पीएमआरडीएच्या 10 सेवा 1 फेब्रुवारीपासून ऑनलाईन करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना काही अंशी दिलासा मिळणार आहे. नागरिकांची शासकीय कामे घरबसल्या व्हावीत यासाठी 10 सेवा ऑनलाईन केल्या आहेत. शासनाच्या अधिसूचित सेवा ह्या पारदर्शकपणे आणि गतीने देण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम अंमलात आला आहे. त्या अंतर्गत नागरिकांना घरबसल्या ऑनलाईन शासकीय सेवा देण्याच्या शासनाच्या निर्देशानुसार या सुविधा पीएमआरडीए तर्फे दिल्या जात आहेत. त्याचा लाभ नागरिकांनी घेण्याचे आवाहन पीएमआरडीएचे महानगर आयुक्त डॉक्टर योगेश मस्के यांनी केले आहे.